नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात कधी असा क्षण आला आहे का जेव्हा तुम्हाला वाटलं की तुम्ही प्रेमात आहात, पण हळूहळू तुम्ही तुमच्या निर्णयांवर आणि स्वातंत्र्यावर नियंत्रण गमावत आहात? प्रत्येक पुरुषाला आयुष्यात कधीतरी असं वाटतं की तो प्रेमात आहे, पण कधी कधी प्रेमाच्या नावाखाली आपण नकळत एका अशा जाळ्यात अडकतो जिथे आपल्याच आयुष्याची सूत्र आपल्या हातात राहत नाही. काही स्त्रियांच्या छोट्या छोट्या सवयी पुरुषांना इतक्या आकर्षित करतात की तो त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणू लागतो. सुरुवातीला हे गोड वाटतं, पण हळूहळू हेच प्रेम नियंत्रणात बदलतं. तुम्ही कधी तिच्या एका मागणीसाठी तुमचा आवडता छंद किंवा मित्रांसोबतचा प्लॅन रद्द केलाय, किंवा फक्त तिला आवडेल म्हणून तुमचा पेहराव बदललाय? आज आपण त्याच पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या पुरुषांना नकळतपणे गुलाम बनवतात. ही गुलामी वाईट नाही, पण जेव्हा ती तुमच्या स्वातंत्र्यावर घाला घालते तेव्हा ती धोकादायक ठरते. या सवयी ओळखणं सोपं नाही, पण जेव्हा तुम्ही त्या ओळखायला शिकाल तेव्हा तुम्ही तुमचं स्वातंत्र्य, तुमचा वेळ आणि तुमचे निर्णय पुन्हा तुमच्या हातात घेऊ शकाल. चला या पाच सवयींचे गूढ उलगडूया आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊया. सवय नंबर एक, शारीरिक आकर्षणाचा वापर जेव्हा शहाणपण हरवतं. स्त्रीचं सौंदर्य ही गोष्ट इतकी जुनी आहे की तिच्यामुळे जगाच्या इतिहासाचा प्रवाहही बदलला आहे. ट्रॉयचं युद्ध हेलनच्या मोहाने पेटलं, क्लिओपात्राच्या डोळ्यातून रोमचे राजे गुडघ्यावर आले. आणि सौंदर्य ही केवळ त्वचेवरची चमक नाही, ती एक ताकद आहे जी राजांच्या मनावर राज्य करू शकते आणि साध्या माणसांचं शहाणपण हरवू शकते. आजच्या काळात सुद्धा काही बदल झालेला नाही, फक्त पद्धत बदललेली आहे. फरक एवढाच आहे की आजच्या स्त्रिया या आकर्षणाचा वापर अधिक हुशारीने, अधिक नाजूकपणे करतात. तुम्ही कधी लक्ष दिलंय का, एखादी मुलगी जेव्हा तुमच्याकडे बघून पहिल्यांदा हसते, तिचे केस हलकेसे चेहऱ्यावर येतात, ती नजरेने तुम्हाला जकडून ठेवते, त्या क्षणी सगळं जग विसरल्यासारखं होतं. त्या क्षणाला आपण म्हणतो आकर्षणाची पहिली ओढ. तुम्ही कितीही व्यस्त असाल, कितीही गंभीर मूडमध्ये असाल, पण तिचा तो एक क्षणिक स्पर्श किंवा हसू तुमचं लक्ष पूर्णपणे तिच्याकडे खेचून घेतं. पण ही फक्त सुरुवात असते. स्त्रियांना माहीत असतं की त्यांचं सौंदर्य हे शस्त्र आहे, ते वापरलं तर पुरुषांचा आत्मविश्वास वितळता येतो, त्यांचे निर्णय बदलता येतात, अगदी त्यांचं आयुष्य वळवता येतं. एक ड्रेस, एक छानसा परफ्यूम, एक छोटं स्मित, एवढ्यानेच पुरुषांचं मन गुंतून जातं आणि ते होतं अगदी नॅचरल, नकळतपणे. कधी तुम्ही अनुभवलं आहे का की ती जेव्हा तुमच्याकडे प्रेमळ नजरेने पाहते, तुमच्या खांद्यांवर हात ठेवते, तेव्हा तुमचं शहाणपण कुठेतरी हरवतं? त्या क्षणी डोकं नाही, फक्त हृदय बोलतं, हो मी हे करतो, हो मी तुझ्या सोबत आहे, हो मी तुझ्यासाठी काहीही करतो. हा क्षण आहे जेव्हा शहाणपण हरवतं. आता बघा एक साधं उदाहरण. तिने म्हटलं, आज मला बाहेर फिरायला जायचं आहे, तुमच्याकडे वेळ नाही, उद्या ऑफिसचं प्रेझेंटेशन आहे. पण तिचं ते बोलणं आणि त्यावेळी तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून तुम्ही लगेच होकार देता, कारण त्या क्षणी तुम्ही मोहाच्या जाळ्यात अडकलेले असता. तुमच्या गरजा, तुमचं प्राधान्य, तुमचं शेड्यूल सगळं मागे राहतं. तुमच्यासाठी महत्वाचं होतं फक्त तिचं हसू टिकवणं. लक्षात घ्या, आकर्षण वाईट नाही, ते नातं गोड करतं, नात्यात रंग भरतं. पण जेव्हा त्या आकर्षणामुळे तुम्ही स्वतःच्या आत्मसन्मान विसरता, स्वतःचे निर्णय सोडता, तेव्हा ते धोकादायक ठरतं. स्त्रियांना चांगलंच माहीत असतं की सौंदर्याने जग जिंकता येतं आणि जर पुरुषांनी शहाणपण गमावलं तर ते नकळत गुलामीत जातात. म्हणून तुम्हाला इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तिचं सौंदर्य पहा, त्याचा आनंद घ्या, पण निर्णय घेताना डोक्याला बाजूला ठेवू नका. तिच्या स्माईलने तुमचं हृदय जिंकू द्या, पण तुमच्या आयुष्याचे निर्णय नेहमी तुमच्या शहाणपणावर आधारित असले पाहिजे. कारण खरी भागीदारी तिथेच आहे जिथे आकर्षण आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवून आपण नातं जगतो. आणि पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या स्त्रीच्या सौंदर्याने तुमचं मन जकडलं तेव्हा स्वतःला आठवा, मी तिचा गुलाम नाही, मी तिचा साथी आहे. पण फक्त सौंदर्याचं आकर्षण पुरेसं नसतं. खरा खेळ सुरू होतो तेव्हा जेव्हा ती शब्दांची जादू वापरते. चला पाहूया पुढची सवय. सवय नंबर दोन, गोड शब्द आणि कौतुक, स्त्रियांचा गुप्त खेळ. तुम्ही लक्ष दिलंय का, स्त्रिया फक्त साधं कौतुकच करत नाहीत, त्यांच्याकडे गोड बोलण्याचे कितीतरी वेगवेगळे प्रकार असतात. उदाहरणार्थ, कधी ती म्हणेल, तुझ्याशिवाय मी काहीच नाही, हा भावनिक पातळीवर तुमच्या मनाला पकडणारा शब्द. कधी ती हसून म्हणेल, तू एवढा स्मार्ट दिसतोस की सगळ्या मुली तुला बघतात. हे बोलून ती तुमचा अहंकार गोडपणे वाढवते. कधी कधी ती छोट्या गोष्टींवर कौतुक करते, तू किती छान बोलतोयस, आणि तुम्हाला वाटतं वाह, मला खरंच ॲप्रिशिएट केलं जातंय. आता काय होतं, पुरुषाचं मन अशा गोड शब्दांवर लगेच वितळतं, कारण आपल्याला ॲप्रिशिएशन फार कमी मिळतं. घरात, समाजात, ऑफिसमध्ये कोणी आपल्याला फारसं कौतुक करत नाही. मग ती जर कौतुक करत असेल तर तुमच्या मनात ती एकमेव व्यक्ती बनते जी तुम्हाला ओळखते, समजून घेते. पण इथेच खेळ सुरू होतो. तुम्ही नकळत तिच्या शब्दांनी कंट्रोल व्हायला लागता. ती म्हणेल, तुला हा शर्ट घातला की खूप छान दिसतो, आणि तुम्ही नकळत तोच शर्ट जास्त वेळा घालायला लागता. ती म्हणेल, मला आवडतं जेव्हा तू माझ्यासाठी वेळ काढतोस, आणि मग तुम्ही तुमचं काम, मित्र, छंद बाजूला ठेवून तिच्यासाठी सगळं ॲडजस्ट करायला लागता. ती म्हणेल, तू माझ्यासाठी सॅक्रिफाईस करतो, मला खूप भारी वाटतं, आणि तुम्ही सॅक्रिफाईस करताना स्वतःची identity हरवायला लागता. हे लक्षात ठेवा, स्त्रिया हे जाणीवपूर्वक करतात का? नेहमी नाही. कधी त्यांना स्वतःलाही समजत नाही की त्यांच्या गोड शब्दांचा किती मोठा सायकोलॉजिकल इफेक्ट होतो. पण तुम्ही जर सतत गोड शब्दांच्या प्रभावाखाली गेलात तर तुम्ही स्वतःचे निर्णय गमावता. हळूहळू कंट्रोल तिच्या हातात जातो. उपाय काय? कौतुक एन्जॉय करा, पण आंधळ होऊ नका. तिच्या शब्दांवर डिसिजन घेण्याऐवजी स्वतःच्या व्हॅल्यूज आणि विचारांवर विश्वास ठेवा. गोड बोलण्यात अडकून स्वतःची ओळख हरवू नका. लक्षात ठेवा, गोड शब्द म्हणजे जादू आहे, पण जादूखाली कायम राहिलात तर तुमचं आयुष्य इतरांच्या हातात जाईल. हसू, गोड बोलणं आणि कौतुकाने पुरुषाचं मन जिंकता येतं, पण जेव्हा या गोड शब्दांना भावनिक ओझं जोडतं तेव्हा काय होतं माहितीये? चला पुढची सवय उलगडूया. सवय नंबर तीन, मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे असे भावनिक कथन. ही एक अशी सवय आहे जी पुरुषाला भावनिकरित्या दुर्बळ बनवते. जेव्हा एखादी स्त्री वारंवार मी तुझ्याशिवाय काहीच नाही, तू माझा आधार आहेस किंवा तू नसलास तर मी जगू शकणार नाही अशा गोष्टी बोलते, तेव्हा पुरुषाला वाटतं की तो खूप महत्त्वाचा आहे. त्याला असं वाटतं की तो एक नायक आहे जो तिच्या आयुष्यातला आधार आहे. पण हे एक दुधारी तलवार आहे. हे भावनिक कथन पुरुषाला एक जबाबदारीची भावना देतात. त्याला असं वाटायला लागतं की तिची काळजी घेणं हे त्याचं कर्तव्य आहे. तिच्यावर संकट आलं तर ती पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून आहे असं त्याला वाटतं. यामुळे तो स्वतःच्या गरजा आणि इच्छा सोडून देतो, कारण त्याला सतत वाटत राहतं की त्याची सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे तिला आनंदी आणि सुरक्षित ठेवणं. समजा तुम्हाला परदेशात नोकरीची मोठी संधी मिळाली आहे, पण तिने जर तुम्हाला तू गेलास तर मी एकटी पडेल, मला तुझ्याशिवाय काहीच जमत नाही असं सांगितलं, तर तुम्ही ती संधी सोडून देण्याचा विचार करू शकता, कारण तुम्हाला तिची भावनिक सुरक्षितता तुमची प्राथमिकता वाटेल. या सवयीमुळे तो स्वतःच्या प्रगतीचे दरवाजे बंद करतो. लक्षात ठेवा, नात्यात एकमेकाचा आधार असणं चांगलं आहे, पण अवलंबित्व आणि आधार यात फरक आहे. तुम्ही तिचा आधार नक्की व्हा, पण तिच्यासाठी तुमचा आत्मसन्मान आणि करिअरचा बळी देऊ नका. ही भावनिक साखळी पुरुषांना जखडून ठेवते, पण जर भावना काम करत नसतील तर पुढचा डाव अजूनही जास्त धोकादायक असतो. सवय नंबर चार, नकली राग आणि भावनिक ब्लॅकमेल. ही एक अशी दमदार चाल आहे जी पुरुषांच्या मनावर खोलवर परिणाम करते. मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिल्यास पुरुषांना लहानपणापासून सकारात्मक आणि शांत राहण्याचे प्रशिक्षण दिले जाते. त्यांना दुसऱ्याच्या भावना दुखावल्याबद्दल लगेच वाईट वाटायला लागते. याच गोष्टीचा फायदा घेऊन काही स्त्रिया नकली राग आणि भावनात्मक ब्लॅकमेलचा वापर करतात. जेव्हा एखादी स्त्री अचानक शांत होते, बोलणं बंद करते किंवा चेहऱ्यावर नाराजीचा भाव आणते, तेव्हा पुरुषाला अस्वस्थ वाटायला लागते. तो लगेच विचार करू लागतो, मी काय चूक केली, मी तिला दुखावले का, तिला शांत कसे करू? हे सायलेंट ट्रीटमेंट पुरुषांच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण करते. ही अपराधीपणाची भावना त्याला पूर्णपणे तिच्या नियंत्रणाखाली आणते. तिच्या या एका अश्रूमुळे, एका रागाच्या कटाक्षामुळे किंवा तू माझ्यासाठी काहीच करत नाही अशा या एका वाक्यामुळे पुरुष लगेच नरम पडतो. त्याला वाटायला लागते की तो गुन्हेगार आहे. स्वतःला चांगला सिद्ध करण्यासाठी तो तिच्या प्रत्येक मागणीचे पालन करू लागतो, मग ती मागणी योग्य असो किंवा अयोग्य. या ब्लॅकमेलिंगमध्ये पुरुष स्वतःची मर्यादा विसरून जातो. तो तिच्या म्हणण्यानुसार वागण्यासाठी सतत प्रयत्न करतो, जेणेकरून तिला राग येणार नाही किंवा ती दुःखी होणार नाही. ही एक अशी भावनिक साखळी आहे जी त्याला हळूहळू तिच्या मर्जीनुसार वागायला लावते आणि शेवटी तो तिच्या भावनांचा गुलाम बनतो. लक्षात ठेवा, भावना खरी आहे की खेळ आहे हे समजून घ्या. तुम्ही कोणाच्याही भावनिक नाटकाचे बळी ठरता कामा नये. स्वतःच्या आत्मसन्मानाची आणि निर्णयाची किंमत कमी होऊ देऊ नका. एका कटाक्षाने, एका शांततेने पुरुषांचं मन हेलकावलं जातं आणि मग तो तिचं सगळं ऐकतो. पण एवढ्यावरच थांबत नाही. पुढे येते तुलना, जी हळूहळू पुरुषाला स्वतःविषयीच शंका घ्यायला लावते. सवय नंबर पाच, इतरांशी तुलना. ही सवय नात्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिल्यास पुरुषांना लहानपणापासून स्पर्धा आणि विजय या भावनांशी जोडले जाते. प्रत्येक पुरुषाला स्वतःला सिद्ध करायचे असते. स्त्री याच गोष्टीचा फायदा घेते. तो किती यशस्वी आहे, तो त्याच्या बायकोसाठी किती काही करतो, अशा तुलना करून ती नकळतपणे तुमच्या मनात एक स्पर्धा निर्माण करते. या तुलनेमुळे पुरुषाच्या मनात मी कमी पडतोय अशी भावना निर्माण होते.
ही भावना त्याला बैचेन करते आणि तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी तिच्या प्रत्येक मागणीचे पालन करू लागतो. त्याला वाटायला लागते की तिला खुश ठेवण्यासाठी किंवा इतरांपेक्षा चांगले सिद्ध होण्यासाठी हे करणं गरजेचे आहे. तो हे विसरतो की प्रत्येक नातं वेगळं असतं आणि प्रत्येकाच्या गरजा वेगवेगळ्या असतात. तुम्ही नकळतपणे तुमच्या स्वतःच्या इच्छा, ध्येय आणि मूल्यांपासून दूर जाता. तुम्ही तिच्या अपेक्षेनुसार वागण्यासाठी सतत प्रयत्न करता आणि या स्पर्धेत तुम्ही तुमची ओळख हरवून बसता. ती तुम्हाला चांगलं ठरवण्यासाठी सतत नव्या टार्गेटवर ठेवते. लक्षात ठेवा, जेव्हा कोणी तुमची इतरांशी तुलना करते तेव्हा तुम्ही जिंकण्यासाठी धावू नका. त्याऐवजी तुम्ही स्वतःची ओळख आणि मूल्ये कायम ठेवा. तुमचे महत्त्व दुसऱ्यासोबत तुलना करून सिद्ध होत नाही, तर तुमच्या स्वतःच्या वागण्यातून आणि विचारातून ते सिद्ध होते. तर मित्रांनो, या आहेत त्या पाच सवयी ज्या पुरुषांना त्यांच्या नकळत गुलाम बनवू शकतात. आकर्षण, गोड शब्द, भावनिक अवलंबित्व, भावनिक ब्लॅकमेल आणि तुलना या गोष्टी नात्यात गोडवा आणतात, पण जेव्हा त्यांचा अतिरेक होतो तेव्हा त्या तुमचं स्वातंत्र्य हिरावून घेतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रेमात पडू नये किंवा नात्यात दूर राहावे. उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही डोळसपणे प्रेम करा. प्रेमात असताना तुमची ओळख, तुमचा आत्मसन्मान आणि तुमचे निर्णय तुमच्या हातात असले पाहिजे. कारण खरं प्रेम ते नाही जिथे तुम्ही एकमेकावर वर्चस्व गाजवता, तर ते आहे जिथे तुम्ही सोबत वाढता. तुमचं प्रेम तुम्हाला गुलाम नाही तर आणखीन चांगला माणूस बनवायला मदत करेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.